सामाजिक स्वास्थ्यासाठी सर्वात जबाबदारी असते ती पोलिसांची आणि खऱ्या अर्थानं देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे, बळी देणारे आमचे शहीद योगेश पाटील यांच्या नावानं शहीद योगेश पाटील शौर्यश्री पुरस्कार कोकण दर्पणच्या माध्यमातून प्रदान केला जातो. कोकण दर्पणच्या चौदाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून होणाऱ्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस अधिकारी प्रियांका खरटमल यांना हा सन्मानाचा पुरस्कार देऊन आपण गौरवणार आहोत. आपल्या सोबत आहेत मॅडम, नमस्कार. नवी मुंबई पोलीस दलामध्ये कायदा सुव्यवस्था आणि समाजाच्या रक्षणाची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. त्यानिमित्तानं शहीद योगेश पाटील शौर्यश्री पुरस्कार कोकण दर्पणच्या माध्यमातून आपण आम्ही तुम्हाला बहाल करतोय. काय भावना व्यक्त कराल आणि काय प्रतिक्रिया सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मला शहीद योगेश पाटील पुरस्कार देण्यात येत आहे, त्याबद्दल कोकण दर्पणचे मी आभार व्यक्त करते आहे. मला हा पुरस्कार दिला आहे. सर्वप्रथम पोलीस दलामध्ये काम करत असताना जी पोलिसांवरती देण्यात आलेली जबाबदारी असते, ती जबाबदारी आपण जेव्हा पार पाडतो आणि अशा प्रकारे एखादा पुरस्कार देऊन जेव्हा आपल्याला गौरव करण्यात येतं, तेव्हा आपल्या जबाबदाऱ्या हे आपण पार पे पाडल्या आहेत आणि आपण केलेल्या कामाचं चीज झालं आहे, या पुरस्कारातून ते सिद्ध होतं. आणि अजून जबाबदारी वाढते की आपण समाजासाठी जे आतापर्यंत केलं आहे ते अजून अजून करायचं आणि त्याच्यासाठी एक बळ निर्माण होतं, एक पॉझिटिव्हिटी अंगामध्ये प्राप्त होते, एक ऊर्जा प्राप्त होते आणि त्या ऊर्जेला धरून अजून आपण समाजामध्ये काम करतो आणि करायला आपण मोटिवेट होतो. त्यासाठी असे पुरस्कार मिळून तुम्ही मला गौरव केलं, त्याबद्दल तुमचं
नक्कीच मॅडम, नवी मुंबई पोलीस दलामध्ये येताना एमपीएससी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही पोलीस दलामध्ये प्रवेश केला. कशा पद्धतीनं वाटलं की पोलीस दलामध्ये जायचं आहे, स्पर्धा परीक्षा पास व्हायचं आहे? कारण एक युवा अधिकारी, पोलीस अधिकारी म्हणून एक प्रेरणा आहे मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये. काय सांगाल तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत?
तर झालं असं, माझे वडील जेल डिपार्टमेंटमध्ये होते. त्यांना लहानपणापासून मी बघताना मी मोटिवेट झाले की मला युनिफॉर्मचं अट्रॅक्शन, आणि मी म्हटलं की जर माझ्यामुळे एखादी महिला रात्री सुरक्षित प्रवास करते आहे किंवा माझ्यामुळे एखाद्या महिलेला सुरक्षितता वाटते आहे, म्हणून मला असं होतं. आम्ही तिघी बहिणी आहोत आणि तिघींमध्ये मी मोठी आहे. वडिलांनी कधी असं सांगितलं नाही की तुला पोलीस डिपार्टमेंटमध्येच यायचं आहे किंवा तुला युनिफॉर्म घालायचं आहे, पण वडिलांना बघून किंवा ते जेल वातावरणामध्ये राहून, जेल डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे जेलच्या वातावरणामध्ये राहून मला एक कळत न कळत असं वाटलं की मला युनिफॉर्म घालायचा आहे, मला युनिफॉर्म, तर त्याच्यासाठी मी प्रयत्न केले. मी एम ए सोशॉलॉजी झाली. एम ए झाल्यानंतर मग मी एम पी एस सी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केली आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालं. आणि मग मी पी एस आय पदावरती जेव्हा पहिलं पोलीस स्टेशन माझं मुलुंड ईस्ट, केळकरमधून माझं जेव्हा कॉलेज झालं मुलुंड ईस्टलाच, आणि तिथेच माझं कॉलेज झाल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशनचं ज्युरिस्डिक्शन देखील माझं तिकडेच होतं मुलुंड ईस्टला. तर ते झाल्यानंतर जेव्हा कॉलेजने मला एक जसं आता गौरव करत आहे तसं कॉलेजने देखील मला बोलवून माझा सत्कार केला आणि मग अजून माझ्यामध्ये ऊर्जा निर्माण झाली आहे की मला अजून मी करू शकते. मी जे केलंय आतापर्यंत जे मी केलं आहे त्याचा चीज झाला आहे आणि अजून देखील मी काही केलं समाजासाठी तर ते अजून चीज होणार आहे. मग मला तिथे एक निर्माण होत गेलं माझ्या आतमध्ये की मला काहीतरी केलं पाहिजे, त्याप्रमाणे मी ते पुढे प्रवास करत गेले.
नक्कीच नवी मुंबई पोलीस दलामध्ये काम करत असताना वर्दी आणि वर्दी कायदा सुव्यवस्था कायदा राबवायचाच आहे, परंतु त्या वर्दीमधला पण एक माणूस म्हणून आपण जेव्हा गुन्हेगाराशी किंवा समाजाशी संवाद साधता काय अनुभव असतो आणि कशा पद्धतीनं ती पॉझिटिव्हनेस असते?
बरोबर आहे. आता जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येतो तेव्हा तो काहीतरी अडचण घेऊन येतो, तर आपण त्यांच्या अडचणी संभावून समजवून त्याप्रमाणे त्याला त्याच्या अडचणीला किंवा तो जे काही समस्या घेऊन आला आहे त्याला आपण समाधान देत असतो. त्यांच्याशी वागताना आपल्याला थोडंसं सेन्सिटिव्ह राहावं लागतं की बाबा हा समोरचा बोलतो आहे, आपण त्यांच्या मनापर्यंत पोचतो आहे की नाही किंवा त्याला समाधानकारक सोल्युशन देऊ शकतो की नाही, अशा पद्धतीने त्याच्या समस्या जाणून घेऊन मग त्याच्यावरती सोल्युशन देत असतो. आरोपींना पकडताना आता समाजामध्ये दोन्ही प्रकारचे व्यक्ती असतात, चांगले असतात, वाईट असतात. आता हे जे वाईट कृत्य करणारे व्यक्ती असतात त्यांच्याकडे बऱ्याच वेळेला त्यांच्यावरती समाजाने कळत न कळत एक आघात झालेला असतो आणि ते दुखावलेले असतात, मग ते अशा प्रकारचे कृत्य करतात. तर त्यांना आपण जे आपण गुन्हे नोंद करतो, चार्जशीट पाठवतो, जेलमध्ये टाकतो, तसं काम करून आपण त्यांना ते सुधारून त्यांना समाजामध्ये आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, आपण समाजाशी बांधील आहोत, एकमेकांशी कनेक्टेड आहोत, तसं करून आपण त्यांना सुधारू शकतो, समजावू शकतो.
नक्कीच एक पोलीस अधिकारी म्हणजे युवा पोलीस अधिकारी म्हणून शेवटी मुलींना एक वेगळं आयडॉल म्हणून तुमच्याकडे पाहतात, कारण एमपीएससी परीक्षेतून तुम्ही आलेला आहात. आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगानं मुलींना काय संदेश द्याल एक पोलीस अधिकारी, महिला अधिकारी म्हणून?
नक्कीच मला मुलींसाठी एकच सांगायचं आहे की एम पी एस सी जरी दिसताना खूप कठीण दिसत आहे पण तुम्ही त्याच्यात एकदा उतरलात की तुम्हाला असं अवघड असं काही नाहीये. बस तुम्ही तुमची ऑनेस्टी जवळ ठेवा, तुम्ही दिनरात अभ्यास करा आणि नुसतं अभ्यास करायचंय म्हणून करू नका. तुम्हाला एक प्रॉपर दिशा जी असते, प्रत्येक आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर आपलं डेस्टिनेशन फिक्स असतं, तसं आपल्याला आपली दिशा कळली पाहिजे, आपल्याला त्या दिशेतून आपल्याला प्रवास करताना मग ते अवघड नाहीये, ते इझीच आहे. आता मी केलं, मला अभ्यासामध्ये आधीपासून एवढा खास माझे म्हणजे अभ्यासामध्ये असा इंटरेस्ट नव्हता, पण मी बसली, मला माहिती होतं की मला काहीतरी करायचं आहे आणि इथूनच करायचं आहे, म्हणून मी आर्ट्स घेतलं, आर्ट्समधून एम ए केलं सोशॉलॉजीतून आणि तिथून माझी कायम अभ्यासाची जी हे आहे ते कंटिन्यू चालू ठेवून मग मी अभ्यास करून आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी करू शकले. तर ते सगळ्यांसाठी अशक्य नाहीये, थोडं डिफिकल्ट आहे, पण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
धन्यवाद. ह्या होत्या एपीआय प्रियंका खरटमल मॅडम. खरं तर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस दलामध्ये प्रवेश केलेल्या प्रियंका मॅडम समाजाच्या रक्षणासाठी, कायदा व्यवस्था अबाधित राखण्यासाठी, समाजाला कुठंतरी स्पर्श करून समाजाच्या हृदयाला हात घालून शांतता सुव्यवस्था कशा पद्धतीने राखता येईल ह्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात. आणि नक्कीच मुलींसाठी हा एक वेगळा आदर्श, कारण स्पर्धा परीक्षेमधून एक महिला अधिकारी पोलीस अधिकारी होते त्यावेळेस नक्कीच मुलींसाठी हा मोठा आदर्श आहे. आणि ह्यासाठी मुलींनी ह्यातून काहीतरी घेतलं पाहिजे, कारण कस म्हणजे जसं बायबाळा आपण म्हटलात की केल्याने होत आहे ते कधी केले पाहिजे, स्पर्धेला घाबरून भिवू नका, स्पर्धेमध्ये उतरा आणि यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मॅडम, कोकण दर्पणच्या माध्यमातून शौर्यश्री शहीद योगेश पाटील हा पुरस्कार देताना आम्हाला नक्कीच गौरव वाटतो, आनंद वाटतोय. तुम्हाला ह्या तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. कायदा व्यवस्था आणखी अबाधित राखण्यासाठी, चांगली राखण्यासाठी, समाजामध्ये एकाग्रता आणण्यासाठी या तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.